मामा कुठून आले तुम्ही?
हातगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
हा, बैलाचं नाव का आपल्या?
बैलाचं नाव सरपंच आहे.
सरपंच. दाताला कसं आहे?
दाताला पूर्ण झालाय.
आदतच्या गटात पाहिली गाडी?
हो, आदातच्या गटात.
किती वेळा दादा गट क्रमांक?
आठ नंबर गटामध्ये ती तीन नंबर तासावर पळाली.
तीन नंबर तासावर नंबर केला.
हो.
म्हणजे सेमी फायनल तुमच्या इथं झाले.
नाही, अं, म्हणजे हा सेमी फायनल, सेमीला म्हणजे आता गटाला गाडी मारली, आता सेमीला पात्र झाली.
सेमी फायनलसाठी आता प सेमीला पात्र आहे तुम्ही आता. ओके. अं, आदतचा पायरा कुठं आहे?
अं, धुळ्याचं ब- वासरू आहे आदतचं.
वासू कुठे आहे ते?
आहे ना, वासरू शेजारीच आहे.
शेजारी आहे का?
हा, दो- ते पण दाख-
गाडी ड्रायव्हर कोण होते?
दादू ड्रायव्हर संभा धोडकरी होता अं, सिल्लोडचा.
हां हां ओके.
हा, आणि आमच्याकडं म्हणजे इथं चेतन ड्रायव्हर आहे, इंदकेसरी आहे. हा भाऊ, नाव सांग दादा.
वसीम तुरकरी.
वसीम दुरकडी.
वसीम दुरकरे. किती गाड्या आणल्या आत्ता गटात?
दोन गाड्या आणल्या.
दोन आणल्या. झाल्या गटपास. ओके. अ, तुम्हाला विचारतो, बायला तुम्ही खुराक काय देता बरं?
बैलाला खुराक, अं, बैलाला तीन तीन लिटर दूध पाजतो आत्ता बी.
हां.
हा, उडीद डाळ, त्यानंतर गव्हाचं पीठ, त्यानंतर अं, म्हणजे अं, गुळाचं पाणी कंटिन्यू पाजतो मी.
हं. गुळाचं पाणी दोन टाईम?
हा, दोन्ही टाईम.
दोन टाईम गुळाचं पाणी. अ, किती गुळ टाकायचं बरं तरी?
गुळ पाच एक किलो गुळ टाकून द्यायचं आणि दहा लिटर पाणी टाकून द्यायचं, दोन दोन लिटर पाजायचं दररोज.
अ, काय फायदा त्याच्यामुळे आपला तरी?
अं, म्हणजे बैल तीन फेरे तरी पळाला ना बैलाला दम नाही लागत.
दम नाही लागत. ओके. याच्या आधी बैल अ, कोणत्या कोणत्या मैदानात राहिला आपला?
अं, पुरंदर केसरी झालेला आहे, हिंद भारत केसरी मैदानला एक नंबर केलेला आहे.
पुरंदर केसरी राहिले. बारामती.
हं.
त्याच्यानंतर सासवड मैदानला नंबर केलेला आहे, अं, खडकवासल्याला केलेला आहे, बारामतीला केलेला आहे, पेडगावच्या मैदानाला केलेला आहे.
बारामतीला केलंय.
हां, याची खरेदी कुठे झाली आपली?
खरेदी हा मेंढ्यांच्या बैलगाडीचा बैल होता खरा तर.
हां, म्हणजे
हा, एक वर्ष फिरून आल्यानंतर मी बैल घेतला तो.
म्हणजे पहिल्यापासून पाहणार होता का तुम्ही घडवला?
नाही नाही, मी प- मी पळवायला सुरुवात केली त्याची.
तुम्ही पास केली. किती झाली ती खरेदी?
खरेदी एक चाळीस हजार रुपयाचं वासरू देऊन वरून आज अकरा हजार रुपये दिले होते मी त्या मेंढ्यावाल्यांना.
हो. आणि आत्तापर्यंत किती मैदानात बक्षीस मारले म्हणजे?
अं, भरपूर बक्षीस मारले.
तरी काय काय जिंकला?
म्हणजे बैल आहे ना ऑलरेडी आज आजही आणि पळायला बी घाटात पण पळाला बैल, बिनजोडला पण पळाला, मुंबईला पळाला, साखरी छकडीला पण पळाला.
हां हां. हं.
आजही बैल घोड्यात पण आजही टॉपला पळतोय, एक नंबरलाच पळतोय.
अ, कोणाच्या घोड्यासोबत पळतो हा घोड्या?
आपला स्वतःच घोडा आहे, घोड्याचं नाव बिट्टू आहे.
बिट्टू.
हो, घरचा घरच्या अजून चार पाच बैल घरी पण आहे.
हां. आणि वरच्या भागात अ, मोठा पायरा कोण झाला आत्तापर्यंत झाला?
व- वरच्या भागात खडकवासल्याचा व- झाला, त्याच्यानंतर भर- भरपूर चांगले चांगले टॉपचे पैरे झाले.
वडकीचा वडकीचा राजा होता.
टॉपच्याच पायऱ्यात पळाला.
हो, आणि कॉकटेल, पिस्टन आणि सिकंदर सेमीला तिन्ही बैल एकाच वेळेस ठोकलेला बैल हा.
हां हां.
आणि महाराष्ट्रातला आजही बैल पळता, पण फक्त छकडीलाच पळतील किंवा घाटातच पळतील किंवा घोड्यातच पळतील.
तीन वेळेस. हां हां. हं. हां.
आज हा बैल असा आहे, ऑल महाराष्ट्र ऑलराऊंडर बैल म्हणला ना तरी आम्ही वावगं ठरणार नाही. आणि म्हणजे त्याच्या आज शिस्त अशी आहे, जिद्द बैल एवढी जिद्द आहे का निशानला बैल गाडी मारणार म्हणजे मारणार.
मारणार. आणि बिनजोड आत्तापर्यंत किती मारले?
आ
बिनजोड किती मारले आत्तापर्यंत?
बिनजोड पार मुंबई वगैरे सर्व हिंडून फिरून आलोय भाऊ.
हो का? सव्वीस जानेवारीच्या मैदान गेलं का यावेळेस?
नाही, यावेळेस नाही गेलो, या मैदानासाठी थोडं थांबलो.
ओके. या मैदान नियोजन कसं काय वाटलं?
हे मैदान आहे ना एवढं पारदर्शक आणि सगळ्यात महत्त्वाचं ड्रायव्हर पासून तर म्हणजे सुट्टी मेकर पासून तर सगळ्यांना त्यांनी बक्षीस ठेवलंय,
हां. हो
सगळ्यांना बक्षीस ठेवलंय.
हो.
त्यामुळं हे मैदान खरंच नावाजून जाईल आणि नावाजलेलं मैदान राहील आणि या मैदानाचा पूर्ण महाराष्ट्रभर या मैदानाची चर्चा होणार म्हणजे होणार.
हा, हे तिसरं पर्व आहे. याच्या आधीचे दोन पर्व झाले तर तुम्ही होते का या मैदानात?
नाही, नव्हतो आम्ही.
म्हणजे फर्स्ट टाईम आले तुम्ही.
हो हो,
तुम्हाला किती किलोमीटर पडलं बरं हे मैदान?
एकशे पंधरा किलोमीटर.
रात्री चालते का आता सकाळी आले?
नाही, पहाटे पहाटे आलो पाच वाजता.
पहाटे. किती जण आले तुम्ही?
आम्ही चार पाच जण येले.
चार पाच जण. कोण कोण आले सोबत?
मी स्वतः आलेलो आहे. हे तळेगावचे आमचे चाळीसगावचे पाहुणे आहे, मुलगा आहे, हे मित्र कंपनी आहे, हे भाऊ मित्र कंपनी आहे, हे मित्र कंपनी आहे आणि धुळ्याचे दोन आमचे हे भाऊ इकडे तुम्ही.
हां. ओके.
हे दुसरं पायऱ्यावाल्यांचे मालक आहे, खास वा आदत वासराचे मालक आहे.
हां, आजच आहे मालक आहे. ओके, तुमचं हार्दिक अभिनंदन, जे विजय झाल्याबद्दल तुमचा पुढील वाटचालीस तुम्हाला हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. चला, आदतला हा होता का आपल्या बायला जोडीदार?
हो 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 हो
हा कुठून आलेला आहे?
हा.
हा धुळ्याहून नरवा गावातून.
नारगातून. मालकाचं नाव काय?
प्रदीप चव्हाण. प्रदीप.
याच्या आधी किती ठिकाणी राहिले बैल गुलाब?
बैल चार मैदान केले ते.
कोणते कोणते मैदान केले?
तरवाड, महेंद्र,
हा, इतकं मोठं माप याचं आदतमध्ये.
कासुट. हम्म.
थोडं जागा का? मलाच वाटतंय आदतमध्ये सध्या सगळ्यात मोठा हाच वाटतोय मला.
हा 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 महाराष्ट्र.
वाटत नाही आदत आहे तरी आज.
महाराष्ट्रामध्ये प्युअर गावरान खिल्लार बैल, बेरड बैल आहे.
बघू शकता मित्रांनो, आदतमध्ये किती माप आहे. आदतमध्ये पूर्ण मापाचं आहे. जात कोणती आहे बैलाची?
हा खिल्लार मध्ये बेरड बैल वासर आहे.
खुराक काय दिला जातो याला?
सांगा सांगा सांगा.
दूध वगैरे ते सरपंचाला चालतं.
म्हणजे चक्कू देता, त्यानंतर सफरचंद देता ते,
हा,
हा, तीन लिटर दूध.
म्हणजे दूध पाजता, चार चार लिटर एका टायमाला दूध पाजता.
बैलाने आदतमध्ये लय माप केलं, एवढं वाटत नाही आदत आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं ते लेकरा म्हणजे स्वतःच्या लेकरासारखं जीव लावतात ते बैलाला, वासराला.
दात दाखव बरं एकदा, खरंच परत एकदा. तुमच्यावर ऑब्जेक्शन नाही घेतलं का? वाटतं तर दाती पण.
घेतलं, चार पाच जणांनी येऊन बघितलं, दात पण बघितले त्यांनी.
हे बघा, आदत आहे पण माप एखाद्या बैलापेक्षा जास्त याचं.
हो हा, बऱ्याच जणांनी बघितलं, येऊन बघितलं का बा, जेवढ्या गाड्या पळाल्या बा, ज्या घासल्या गाड्या ते एवढे नाही, सगळ्यांनी बघितलं.
हा हा तरी अजून किती दिवस दात नाही लावणार हो?
कमीत कमी अजून सहा सात महिने तरी दात नाही करू शकत.
म्हणजे आदतमध्ये सगळं टॉपचं माप सध्या तरी मैदानात हे दिसतंय मला.
हो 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 हो.
ओके, कारण की अजून भरपूर बैल बघितले, सहा सहा दाती तरी एवढं माप नाही त्यांना.
वासरू नुसतं एक तीन दिवसापूर्वी मैदान झालं, तिथं फक्त गटाला बघितलं, वासरू पळताना बघितलं आणि मी कॉन्टॅक्ट केला आणि पायरा केला.
हां, हे आपला घरच्या गाईचा आहे का विकत घेतलेला?
नाही, घरच्या गायचं घरच्या
घरच्या गाईचा आहे. सैल पाजला होता काय ना म्हणून एवढी सैल पाजला आता? हा, किती वर्षात तरी आपलं ह्यो?
खेपले
हे पंचवीस महिन्याचे वाटतं.
पंचवीस महिने, म्हणजे पाच सहा महिने का अजून दात लावित नाही ते.
पंचवीस सव्वीस नाही लावत, नाही लावत.
ओके, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.